नाशिकमध्ये कारवाई सुरू करण्यात आली आहे. नाशिकमधली एक ब्रेकिंग बातमी होतोय. नाशिकमध्ये mumbai नाका परिसरामध्ये वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. माजी आमदार वसंत गीतेंच्या कार्यालयावर कारवाई करण्यासाठी महापालिकेचं अतिक्रमण पथक दाखल झालंय. तर वसंत गीतेंच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी पोहोचत या कारवाईला विरोध दर्शवला आहे. या संपूर्ण घडामोडींमुळे mumbai नाका परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
जाधव त्यांनी ही जागा 10 वर्षापूर्वी मोजली आणि आत्ता मागच्या एक वर्षापूर्वी मोजली आणि त्यांनी सांगितलं की महापालिकेची जागा नाही, महापालिकेच्या आखातीत येत नाही, ही जागा ST महामंडळाची आहे आणि ST महामंडळाचं आणि मालकांचं या ठिकाणी कोर्टामध्ये भांडण चालू आहे. गेली 38 वर्षापासून माझं इथं कार्यालय आहे, बांधकाम नाही आहे, शेड आहे, शेड खाली बसलेलो आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांचे प्रश्न शिवसैनिक म्हणून मी गेली 40 वर्ष सोडवतोय आणि त्यामुळं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचे पाय लागलेले आहे, आदरणीय दिघे साहेब 4-4 दिवस या ठिकाणी बसलेले आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा इथं 2-3 वेळा येऊन गेलेले आहेत दिघे साहेबांबरोबर. संपूर्ण महाराष्ट्रातलं जे मोठं अधिवेशन शिवसेनेचं झालं ती इथून सुरुवात झाली, इथून सर्व गेलेले. असं असताना सुद्धा मुख्यमंत्री राजकीय दबावापोटी एखाद्या महिलेंचं जे ज्यांचं MD प्रकरणात सगळ्यात मोठं नाव गाजलेलं गेलेलं आहे त्या आमदारांचं, त्यांचं तुम्ही ऐकत असाल आणि अशा खोट्या कारवाया करण्यासाठी राजकीय दबाव टाकत असाल, जे या बडे भाभींना हे समजायला पाहिजे. छोटी भाभी आतमध्ये आहे आणि बडी भाभी बाहेर आहे. सत्तापालट झाल्यानंतर याचा निश्चितपणे विचार आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
Zee 24 Taas.